बोला नवघरे साहेब.
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक महत्वाचा विषय मी आपल्या समोर मांडत आहे. महाट्रान्सको मधील पद पद- भरती संदर्भात महाराष्ट्र राज्याच्या अखत्यारीतील महाट्रान्सको विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया चालू आहे.
तुमचं बोलणंच आहे ना आता. मला वाटलं तो ह्याच्यावरच बोलतोय म्हणून तो दिवस जाऊ दे आता एक मिनिट.
डिसेंबर दोन हजार चोवीसच्या संदर्भात जाहिरात प्रसिद्ध झाली. Lower division clerk finance and accounts या पदासाठीची परीक्षा सहा जुलै दोन हजार पंचवीसला होणार होती होणार आहे. या परीक्षेच्या माध्यमातून अधिकृत माहिती महाट्रान्सकोने अद्याप प्रसिद्ध केलेली नाही. परीक्षा केवळ इंग्रजी भाषेतून होणार आहे.
नंतर देतो. दोनशे त्र्याण्णव चालू.
त्यामुळे मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना एक मोठा अन्याय त्या माध्यमातून होत आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू शकतोय की इंग्रजी भाषेत परीक्षा देणं ही या विद्यार्थ्यांसाठी कठीण आहे. आज मला किमान पाचशे एस एम एस आलेले आहेत.
मला वाटलं सेम विषय.
इंग्रजी सोबतच मराठी भाषेतून सुद्धा ही परीक्षा घेण्यात यावी.
लवकर घ्या.
या परिषदेची पारदर्शकता राखण्यासाठी T C S I O N या अधिकृत केंद्रावरच घेण्यात यावी. याबाबतचे सविस्तर प्रसिद्धी पत्रक लवकरात लवकर महाट्रान्सकोच्या अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित करण्यात यावे.
संपवा.